नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप खास आणि अनेक घरांमध्ये आढळणारं पण त्यामागचं रहस्य अनोळखी असणारं झाड, शेवग्याचं झाड, याच्या आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. काय तुमच्या घरासमोर शेवग्याचं झाड आहे? तर मग ही माहिती तुम्हाला नक्कीच धक्का देईल आणि शक्यतो तुमचं जीवन बदलू शकते. शेवगा म्हणजेच मरिंगा ओलायफ्रा हे झाड संपूर्ण जगात सुपरफूड म्हणून ओळखलं जातं. त्याच्या पानांमध्ये, शेंगांमध्ये आणि फुलांमध्ये असंख्य औषधी गुणधर्म आहेत. पण हे झाड फक्त आरोग्यासाठी उपयुक्त नाही, त्यामागे वास्तुशास्त्र, धर्म आणि ग्रहदशांच्या दृष्टीने देखील अनेक गोष्टी लपलेल्या आहेत. वास्तुशास्त्रात शेवग्याचं स्थान. वास्तुशास्त्रानुसार घराच्या आसपास झाडांची उपस्थिती त्या जागेचं ऊर्जा क्षेत्र ठरवत असते. घरासमोर शेवग्याचं झाड असणं सकारात्मक मानलं जातं, कारण ते उष्णता कमी करतं, सूर्यप्रकाश नियंत्रित करतं, वायूचे प्रवाह योग्य ठेवतं. पण जर ते झाड नेहमी सुकलेलं, वाकलेलं किंवा कोरडं असलं तर ते घरात नकारात्मक ऊर्जा आणू शकतं. शेवग्याचं झाड पूर्व किंवा उत्तर दिशेला असेल तर ते धनलाभकारक मानलं जातं. पण ते दक्षिणेला असेल, विशेषतः घराच्या मुख्य दरवाजाजवळ, तर काही वेळा तो वाद, अडचणी किंवा अपयश देखील वाढवू शकतो. ज्योतिषशास्त्र आणि ग्रहदोष. ज्योतिषशास्त्रात वनस्पती आणि ग्रह यांचं अतूट नातं आहे. शेवग्याचं झाड मंगळ ग्रहाशी संबंधित मानलं जातं. जर तुमच्या पत्रिकेत मंगळ दोष असेल, विशेषतः अंगारक दोष, कुंडलीतील मंगळ अकार्यक्षम असेल, तर शेवग्याचं झाड घरासमोर असणं मंगळ ग्रहाची ऊर्जा सुधारण्यात मदत करतं. मात्र काही लोकांमध्ये मंगळ खूप तीव्र असतो. अशा व्यक्तींनी घरासमोर शेवग्याचं झाड ठेवताना उपाय, शांती करूनच ठेवावं असं मानलं जातं. धार्मिक आणि भावनिक दृष्टिकोन. शेवगा हे झाड भारतीय संस्कृतीत पूजनीय मानलं जातं. अनेक संतांनी याचे गुणधर्म गाणं केलं आहे. पानं उपवासात वापरली जातात. काही लोक नवसाने शेवग्याच्या झाडाची पूजा करून आरोग्य लाभल्याचे अनुभव सांगतात. भावनिक पातळीवर शेवग्याचं झाड घरात प्रेम, सहिष्णुता आणि समृद्धी वाढवण्यासाठी उपयुक्त मानलं जातं. ते झाड जणू घराला एक नैसर्गिक कवच देतं, संकटांपासून रक्षण करतं. कोणत्या घरात ठेवू नये? ज्यांचं घर खूप लहान आहे आणि शेवग्याचं झाड संपूर्ण समोरचा भाग व्यापून टाकतं, अशा घरांमध्ये ते झाड कधी कधी प्रकाशाचा अडथळा बनतं आणि त्यामुळे नकारात्मकता वाढू शकते. काही वेळा घरात सतत भांडणं, आजारपणं, नुकसान होत असेल आणि शेवग्याचं झाड खूप जुने, सुकलेले किंवा जड सावली देणारं असेल, तर ते झाड कापून दुसरीकडे लावण्याचा विचार करावा. उपाय, शांती व पूजन. जर घरासमोर शेवग्याचं झाड असेल तर प्रत्येक मंगळवारी त्याला जल अर्पण करा. पानांचा एक तांदळासोबत नैवेद्य देवासमोर ठेवा. नियमित पूजा करून ओम अंगारकाय नमः हा मंत्र म्हणाल्यास मंगळ दोष शमतो. घरात वाद असतील, आरोग्य दोष असतील तर शेवग्याच्या झाडाला हळद कुंकू लावून नमस्कार करा. शेवग्याचं झाड आशीर्वाद की अडथळा? संपूर्ण गोष्टीवरून असं लक्षात येतं की शेवग्याचं झाड हे घरासाठी वरदान देखील ठरू शकतं आणि काही वेळा अडथळा देखील.
सगळं त्या व्यक्तीच्या ग्रहस्थितीवर, वास्तुशास्त्रीय रचनेवर आणि मन स्थितीवर अवलंबून असतं. जर तुमच्या घरासमोर शेवग्याचं झाड आहे तर त्याची काळजी घ्या, त्याचा आदर करा. योग्य दिशेला असेल, नियमित पूजन करत असाल तर ते झाड तुमच्या घराला आरोग्य, शांतता आणि समृद्धी देईल. आणि मित्रांनो, या माहितीने तुमचं काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघत रहा आपला चॅनेल नाव, जिथे विज्ञान, श्रद्धा आणि वास्तू एकत्र येतात.